अण्णासाहेब कल्याणी विद्यालय सातारा या शाळेतील विद्यार्थी वर्गाचे हाल, तर स्कूल बस चालकाचा सुरू आहे ताल. याला शाळा व्यवस्थापन जबाबदार. स्कूल बस विद्यार्थ्यांना घरी घेऊन जात असताना ती शाळेतून थेट घरापर्यंत पोहोचते का? विद्यार्थी सुखरूप जातोय का? असे अनेक प्रश्न पडतात. कारण तापमान चाळीस डिग्रीच्या दरम्यान असताना जिल्हाधिकारी महोदय सांगतात कामाव्यतिरिक्त बाहेर पडू नका, परंतु शाळेतून घरी जात असताना स्कूल बसचा चालक वाहतुकीचा खोळंबा करतो, रस्त्यात गाडी लावतो, गाडीला चावी तशीच ठेवतो, मुलं गरमीने बेहाल होतात आणि स्वतः मात्र छताखाली नमाजला जातो. हे कितपत योग्य? त्या गाडीची चावी जर एखाद्या विद्यार्थ्याने चुकून फिरवली तर होणाऱ्या दुर्घटनेला जबाबदार कोण, शाळा की स्कूल बस? या गाडी चालकावर कारवाई झालीच पाहिजे, अशी मागणी प्रशांत नलवडे, धर्मवीर युवा मंच सातारा यांनी केली आहे.
कितवीला आहे रे तू? हां, नववीला. डिव्हिजन कुठली तुझी? हां, शाळा कुठली?
डी आणि sir Kalyani Kalyani
Annasaheb Kalyani. Principal कोण आहेत तुम्हाला?
Principal
B N Pawar sir. आणि वर्ग शिक्षक
Jadhav madam.
Jadhav madam. किती वेळ झाला तुम्ही इथं आलाय?
पाच मिनिट झाले.
पाच मिनटं. ड्रायव्हर कुठे गेला तुमचा?
मस्जिद.
नमाजला. ठीक.